भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आझाद हिंद फौजेचे नेतृत्व करणाऱ्या सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू आज सुद्धा एक रहस्यच आहे. या मुद्द्यांवर वारंवार राजकीय विश्लेषक आणि विचारवंतांमध्ये वादविवाद होताना दिसतात. नेताजी सुभाषचंद्र बोस नेमक्या कोणत्या परिस्थितीत गायब झाले, त्यांचा मृत्यू कसा झाला, त्यांच्या मृत्यूच्या बातमीवर अनेक जण विश्वास का ठेवत नाहीत आणि नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याशी संबंधित या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अठरा जानेवारी एकोणीसशे एक्केचाळीस रोजी रात्री एक वाजून पस्तीस मिनिटांनी कोलकाताहून सुभाषचंद्र बोस यांनी दुसऱ्याचा वेश घेऊन जपानला पलायन केले होते. काही महिन्यानंतर त्यांनी रेडिओ स्टेशनवरून आपल्या देशवासियांशी संवाद साधला होता. आपल्याच घरात नजरकैदेत असलेल्या सुभाषचंद्र बोस यांनी विमा एजंट जियाउद्दीन यांचा वेश घेऊन चौदा गुप्तचर अधिकाऱ्यांच्या डोळ्यात धूळ फेकली होती. त्यांनी फक्त भारतातून पलायन केले नाही तर जवळपास अर्ध्या जगाची सफर करून ते जपानला पोहोचले होते. दुसरं महायुद्ध संपत आलं होतं. जपानने शरणागती पत्करून तीन दिवस उलटून गेले होते. अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी सुभाषचंद्र बोस तैपेई येथून तैवान येथे जपानी बॉम्बर विमानात चढले होते. त्यांचे उद्दिष्ट मंचुरियाला निघून जाणे होते. पण हे विमान उड्डाण करत असतानाच एक जोराचा आवाज आला. शत्रूच्या विमानभेदी तोफेचा गोळा तर विमानाला लागला नसेल ना, असं बोस यांचे सहकारी हबीबुर रहमान यांना वाटलं. पण नंतर विमानाच्या इंजिनाचं प्रोपेलर तुटल्याचं त्यांच्या लक्षात आलं. विमान समोरच्या बाजूने जोरात खाली आदळलं होतं. हबीब यांच्या डोळ्यासमोर काळाकुट्ट अंधार दाटला होता. काही वेळाने ते शुद्धीवरती आले आणि विमानाच्या मागून बाहेर जाण्याचा रस्ता सामानामुळे बंद झाल्याचं त्यांनी पाहिलं. समोरच्या बाजूला आग लागली होती. हबीब यांनी सुभाषचंद्र बोस यांना आवाज दिला आणि त्यांना समोरून बाहेर पडायला सांगितलं. नंतर त्यांच्या लक्षात आलं की जेव्हा विमान पडलं त्यावेळी नेताजींची खाकी वर्दी पेट्रोलने भिजली होती. त्या आगीने घेरलेल्या दरवाजातून बाहेर पडण्याचा प्रयत्नात असताना त्यांच्या शरीराला आग लागली होती. आग विझवण्याच्या प्रयत्नात हबीब यांचे हात सुद्धा गंभीररित्या भाजले होते. त्यानंतर दोघांनाही रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पुढचे सहा तास नेताजींचं बेशुद्ध पडणं आणि शुद्धीवर येणं सुरूच होतं. याच अवस्थेत त्यांनी हबीब यांना हाक मारली. हबीब इथे नाही, मी हबीब आहे, असं बोस यांचे सहकारी हबीबुर रहमान यांनी त्यांना सांगितलं. त्यावेळी थरथरत्या आवाजात नेताजींनी आपला त्यांचा अंत जवळ असल्याचं हबीब यांना सांगितलं. आझादीची लढाई सुरू ठेवा असं भारतात जाऊन लोकांना सांगा असंही त्यांनी म्हटलं. त्याच रात्री साडेनऊच्या सुमारास नेताजींनी शेवटचा श्वास घेतला. वीस ऑगस्टला नेताजींवर अंत्यसंस्कार करण्यात आले. अंत्यसंस्कारानंतर पंचवीस दिवसांनी हबीबुर रहमान नेताजींच्या अस्थी घेऊन जपानला पोहोचले होते. सुभाषचंद्र बोस यांच्या अपघाती मृत्यूनंतर त्यांच्या अपघातांची चौकशी करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती आणि त्या समितीचे नाव होते शहानवाज समिती.
सुभाषचंद्र बोस यांच्यासोबत विमानात असलेल्या हबीबुर रहमान यांनी पाकिस्तानातून परतल्यानंतर शहानवाज समितीसमोर साक्ष दिली होती. नेताजी त्याच विमानात अपघातात मरण पावल्याचं आणि त्यांच्यासमोर नेताजीवर अंत्यसंस्कार करण्यात आल्याचं हबीबुर रहमान यांनी सांगितलं. पण सुभाषचंद्र बोस या अपघातातून वाचले आणि त्यानंतर ते रशियाला निघून गेले असं भारतातले लोक अनेक जण मानतात. भारतीय जनता पक्षाचे नेते सुब्रमण्यम स्वामी सांगतात की विमान अपघातावेळी तैवान जपानच्या ताब्यात होता. त्यानंतर त्यावर अमेरिकेने कब्जा केला, पण दोन्ही देशांकडे या अपघाताची नोंदच नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सोव्हिएत संघाच्या विघटनानंतर एक सोव्हिएत स्कॉलर सुब्रमण्यम स्वामी यांना भेटला होता. नेताजी तैवानला गेलेच नव्हते असं त्यांनी सांगितलं. ते सायगोनहून थेट मंचुरियाला गेले होते. तिथं आम्ही त्यांना अटक केली होती. त्यानंतर स्टॅलिन, जे सोव्हिएत युनियनचे चेअरमन होते, त्यांनी बोस यांना सायबेरियाच्या यपचूक तुरुंगात टाकलं. तिथं एकोणीसशे त्रेपन्न साली त्यांचा मृत्यू झाला. सुब्रमण्यम स्वामी यांनी पुढे नेहरू यांचे स्टेनोग्राफर श्यामलाल जैन यांचा उल्लेख केला. शहानवाज चौकशी समितीसमोर दिलेल्या साक्षीमध्ये श्यामलाल जैन यांनी सांगितले, त्यांनी नेहरूच्या सांगण्यावरून ब्रिटिश पंतप्रधान एटली यांच्यासाठी एक पत्र लिहिलं होतं. त्यामध्ये त्यांनी सोव्हिएत युनियनचे चेअरमन स्टॅलिनकडून एक पत्र भेटल्याचे सांगितले आणि स्टॅलिनच्या या पत्रामध्ये सुभाषचंद्र बोस जिवंत आहेत आणि आपल्या ताब्यात आहेत असा उल्लेख होता. दुसऱ्या महायुद्धावेळी बोस यांनी हिटलरशी हात मिळवणी केल्यामुळे स्टॅलिन नाराज होते आणि विन्स्टन चर्चिल यांनी एकोणीसशे बेचाळीस ला सुभाषचंद्र बोस यांना मारण्याचे आदेश दिले होते असं सुभाषचंद्र बोस यांचे नातू सौगत बोस यांना वाटते. याबाबतचा दुसरा पुराव्याबद्दल सुब्रमण्यम स्वामी सांगतात की रिंकोजी मंदिरात बोस यांच्या अस्थी ठेवलेल्या आहेत, त्या तुम्ही घेऊन जा आणि त्यांची डीएनए चाचणी करू नका असे जपानने अट घातली होती. त्यामुळे यामध्ये काहीतरी गौडबंगाल आहे असं त्यांना वाटते. सुभाषचंद्र बोस यांच्या मृत्यूवर इंडियाज बिगेस्ट कव्हरेज अप हे पुस्तक लिहिणारे anuj dhar यांच्यानुसार नेहरू हे सुभाषचंद्र बोस यांच्या घरातील लोकांवरती वीस वर्षे आयबीच्या माध्यमातून हेरगिरी करत. त्यांच्या मते या प्रकारची हेरगिरी नेहरूच्या संमतीशिवाय होऊ शकत नाही, कारण आयबी वाले कोणतंही काम विना परवानगी करतच नाही. सुभाषचंद्र बोस यांचे नातू अमिय बोस जपानला का गेले होते, तिथे ते काय करत होते, तसेच रेंकोजी मंदिरात जिथे सुभाषचंद्र बोस यांच्या अस्थी ठेवल्या होत्या तिथे ते गेले होते का याची माहिती काढण्यास नेहरूंनी आयबीला सांगितले आणि याचे कागदपत्र त्यांच्याकडे आहेत असं धर सांगतात. तर मित्रांनो, सुभाषचंद्र बोस यांचा मृत्यू कोणत्या परिस्थितीत झाला, वीस वर्षांपर्यंत त्यांच्या कुटुंबियावरती नजर का ठेवण्यात आली, यांच्याशी संबंधित कागदपत्र सार्वजनिक झाल्यानंतरच याबाबत कळले. पण ब्रिटिश साम्राज्यावरचा सूर्य कधीच अस्ताला जात नाही ही म्हण खोटी पाडण्यासाठी सुभाषचंद्र बोस यांनी जोरदार प्रयत्न केले होते. या मोहिमेत ते काही अंश सुद्धा यशस्वी झाले होते हे मात्र नाही.